नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण बोलणार आहोत आज आपल्या लाडक्या बैलाबद्दल, जो महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका बैल झालाय आता. त्यानं महाराष्ट्राच्या लोकांची मनं जिंकलीत. तो मैदानात गेला, मैदानात शोभा वाढते त्या मैदानात. भले तो हार जीत एक खेळाचा प्रकार आहे, तो हारला आणि जिंकला, फक्त तो मैदानात आला पाहिजे. अशाच बैलाबद्दल बोलणार आहोत आपण, सर्जाबद्दल. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह सर्जा या बैलाबद्दल खूप प्रश्न पडलेत. सर्जा कुठे आहे? सर्जा दिसतच नाहीये मैदानात. सर्जाला नक्की झालंय काय? विठ्ठल ड्रायव्हर तर सर्जाला घेऊन पण येत नाहीत मैदानात, ते बाब्याची गाडी मारतायत. नक्की सर्जाला झालंय काय? त्याच्याबद्दल अपडेट काहीच मिळेना झाले. बघूया आपण नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये. काल आपल्या एक युट्यूबर्स आहेत मित्र आपले, ते सर्जाचे एवढे मोठे फॅन आहेत सरांचे, सर्जाचे, की की सर्जाबद्दल त्यांना त्यांचं एवढं प्रेम आहे सर्जाबद्दल आपल्या. त्यांनी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या घरी फोन लावला आपल्या त्यांच्या वडिलांना, की सर्जाबद्दल त्यांना खूप उत्सुकता पणाला लागली होती, कारण त्यांच्या युट्यूबच्या चॅनेलला कमेंट्स पण टाकल्या होत्या लोकांनी की सर्जाबद्दल अपडेट घ्या, कारण तुम्ही ते सर्जाबद्दल माहिती काढू शकता. आणि त्यांनी नक्कीच ते सगळं एकदम चांगलं काम केलं की सर्जाबद्दल आपल्या माहिती मिळवली. त्यांनी त्यांच्या वडिलांना फोन लावला आपल्या रणजित सरांच्या, त्यांनी सांगितलं काही नाही, सर्जा ठीक आहे आणि वाद वगैरे काही नाही निर्माण वगैरे झाला त्यांच्यामध्ये. म्हणजे असं एक चर्चा झालेली आता मध्ये, एक कमेंट्स वाचत, कमेंट्स जे युट्यूब चॅनल असतात ना त्याच्यात कमेंट्स <clears throat> बऱ्याच आल्या होत्या, सर्जा मैदानात येत नाही, सर्जाचा करार झालाय, आता सर्जा मुंबईलाच पळणार, सर्जा घाटावर येणार नाही लवकर, का सर्जा मुंबईलाच गेलाय पळायला. कारण याच्याबद्दल अपडेट कुणालाच भेटत नव्हती. नक्की ती अपडेट आपल्या मित्रांनी घेतली, आपले युट्यूब चॅनलचे आहेत, आपले जवळचेच मित्र आहेत, त्यांनी की सर्जा ठीक आहे. <clears throat> थोडंसं आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मैदान झालं होतं, त्या मैदानात सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत झाली होती, नॉर्मलशी होती. <clears throat> त्यामुळे विठ्ठल ड्रायव्हर असं विठ्ठल ड्रायव्हरने असं ठरवलं की सर्जाला आपण थोडासा आरामच देऊया, कारण सर्जा सगळ्यांचा काळजाचा तुकडा आहे. सर्जाला लागलं म्हणजे आपल्यालाच लागलं असं समज समजतात विठ्ठल ड्रायव्हर, त्यामुळे एवढी काळजी घेतात त्याची सर्जाची आपल्या. आणि जे आता विठ्ठल ड्रायव्हर जे आहेत विठ्ठल ड्रायव्हरना जेवढं प्रेम आहे आता ते आता त्या सर्जामुळेच आहे. त्यांना अगोदर तर प्रेम भेटतच होतं, पण आता जास्तच प्रेम त्या सर्जा बैलामुळे मिळतंय. आणि त्यांनी पण सांगितले, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत सर्जा त्यांचाच आहे, कुणाचाच होऊन देणार नाही ते. थोडासा कॅमेरा खाली पडला, सॉरी बर का. असो, सर्जा आपला सर्जाच आहे, सगळ्यांचा लाडका सर्जा. हा येतोय, लवकरच येईल, कमबॅक करेल तो. थोडासा आराम करतोय. वाघ दोन पावलं मागं गेला म्हणजे असं नाही की तो माघार घेतली, तो कमबॅक करेल. थोडा त्याला आरामाची गरज आहे, थोडस नॉर्मलच लागले त्याला. थोडासा आराम केला, आपल्या पण थोडस लागलं तरी आपण थोडस काम करतच नाहीये ना, तसंच आहे ते एक मुक जनावर आहे, थोडासा आराम करू दे त्याला. सगळ्यांची उत्सुकता पणाला लागले. सर्जाचा पायरा तुम्हाला माहित आहे, पुसेगावमध्ये तर सांगितलं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि ही जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा आणि बकासुर आणि घोटचा सर्जा. सांगून सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हे पैरे होणार आहेत आणि हे पैरे जर झाले तर या दोन्ही पण गाड्या तुम्हाला गुलालामध्ये दिसणार. निकाल वेगळा असू शकतो, कारण ते बैलच त्या टॉपचे आहेत, सांगू शकत नाही. एवढं स्पीड त्या सर्जाला कुठून आले काय माहित नाहीये, पण वेगाचा शेवट उगीच म्हटलं नाही त्याला, त्याच्या नावाला उगीच उपमा दिली नाही. वेगाचा शेवट सर्जा आहे तो. दोनशे फूट राहिले की सगळ्यांना माहित आहे तो काय बैल करतो, त्याला फक्त बैल तसा ठाम लागतो. पण असो, आपला सर्जा थोडासा नॉर्मल आजारी होता, थोडीशी पायाला जखम झाली होती, त्याच्यामुळे त्याला आराम दिलाय विठ्ठल ड्रायव्हर यांनी. सर्जाबद्दल जी उत्सुकता पणाला लागली होती त्याच्याबद्दल मी सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. सर्जा आपला ठीक आहे, लवकरच कमबॅक करेल आणि येईल तो मैदानात लवकरच. व्हिडिओ जर आपला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.